माझे नाव सुजाता संतोष पोळ. आम्ही विटा PSC मधून आलेलो आहे. आज देशभर देशव्यापी संपामुळे आम्ही इथं प्रत्येकजण महिला महिला वर्ग व आशा वर्कर सर्वजण एकत्रित आलेलो आहे. आमचा एकच म्हणण्याचा उद्देश आहे की वेळेवर मानधन होत नाही, आणखीन प्रत्येक कामावर दबाव टाकला जातोय. दुसरा मुद्दा असा आहे की वेळेवर मानधन न झाल्यामुळे आमचे एवढे आर्थिक परिस्थिती खचून गेलेली आहे. आम्हाला रस्त्यावर यायची वेळ आलेली आहे आज आणि आम्ही इथं रस्त्यावर येऊन जोरजोराने घोषणा देऊन देखील आमचे जे आतले साहेब आहेत बाहेर सुद्धा आलेले नाहीत. आम्हाला एवढं वाईट म्हणजे अवस्था आमची झालेली आहे. काम करून देखील आम्हाला मानधन नाही ना, कुठल्या वेळेवर मानधन नाही, पगार नाही. आणि दुसरा एक मुद्दा असा आहे की ऑनलाईन काम करायला होते आम्हाला. आम्ही
100 रुपयाचा रिचार्ज.
रिचार्ज 100 रुपयाचा आणि ऑनलाईन काम करायला होते ती. एवढी वाईट परिस्थिती आलेली आहे आशांच्यावर. एवढं 6 महिने झालं, जुलै आज अखेर सातवा महिना आहे, एकही रुपया आमच्या खात्यावर आलेला नाही. नुसतं आम्हाला आश्वासनवर ठेवलेलं आहे. माझी एकच विनंती आहे आशाविषयी की मानधन वेळेत व्हावं आणि एवढीच अपेक्षा आहे माझी की मानधन वेळेत व्हावं.
तुमच्या मोर्चाला पाऊस सकट हजर झाला, या संदर्भात काय सांगा?
आज पावसात आज.
देवी साक्षीदार आहे.